sindhudurg जिल्ह्यातील sawantwadi तालुक्यातील बांदा येथील R T O चेकपोस्टवर ड्रायव्हरांकडून होणारी पैशांची लूट सत्यार्थने उघडकीस आणली. यानंतर सत्यार्थच्या या टीमचे कौतुक करण्यात आले. आज पुन्हा एकदा सत्यार्थने बांदा चेकपोस्टवर कार्यरत असणारे अधिकारी श्री विनोद भोपळे यांना तुम्ही पैसे कोणत्या नियमानुसार घेतात असे विचारले असता त्यांनी आपण कोणतीही प्रकारची प्रतिक्रिया देणार नाहीत असा पवित्रा घेतला व याबाबत अधिक सविस्तर आमचे वरिष्ठ अधिकारी बोलतील असे सांगितले. मात्र सत्यार्थचे या उत्तरावर समाधान झाले नाही. त्यामुळे सत्यार्थ पुढील काळात वरिष्ठ अधिकारी श्री काळे यांना जाब विचारणार आहे. पाहूयात.
सत्यार्थने स्टिंग ऑपरेशन केल्यानंतर आपण पुन्हा R T O नाक्यावर आलोत. या ठिकाणी अ, श्री विनोद भोपडे हे अधिकारी आहेत. त्यांच्याकडे आम्ही याचा जाब विचारला असता त्यांनी कुठलंही स्टेटमेंट देण्याबाबत नकार दिला. आमचे वरिष्ठ स्टेटमेंट देतील श्री काळे असं त्यांनी सांगितलेलं आहे. याबाबत अधिक अ, जी माहिती आहे ती अ, सन्माननीय काळे साहेब यांच्याकडे विचारा असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आता या पुढचा प्रवास जो आहे तो अ, श्री अ, अधिकारी काळे यांना आपण याबाबत जाब विचारू. पण जोपर्यंत हे थांबत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही, कारण जनसामान्यांची रात्री अपरात्री या ठिकाणी लूट केली जाते. अक्षरशः ते ड्रायव्हर बांधव जे काही बोलतात, त्यांच्या ज्या व्यथा आणि वेदना आहेत त्या जर तुम्हाला दाखवल्या तर अक्षरशः अम, भयावह परिस्थिती आहे. आणि ह्या सगळ्या अ, गोष्टींची इत्थंभूत माहिती सत्यार्थ देत राहील. तुर्तास मी इथेच थांबतो. सत्यार्थसाठी मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नलिस्ट साबाजी परबसह sawantwadi.